शालेय ड्रेसेसचे माहेरघर महावीर ड्रेसेस. सर्व शाळांचे शालेय ड्रेसेस व कापडांचा रेडी स्टॉक उपलब्ध. शारदा ज्ञानपीठ, भारत विद्यालय, व्हिजन इंग्लिश स्कूल, बाल शिवाजी कॉन्व्हेंटचा बदललेला गणवेश वाजवी दरात उपलब्ध. शहर परिसरातील सर्व शाळांचे शालेय गणवेश, सर्व साहित्य वाजवी दरात मिळेल. छत्रपती शिवाजी market, Malkapur road, Buldhana.
Police भरती शारीरिक चाचणी 262 उमेदवार पात्र. उपविभागीय पोलीस अधिकारी सुधीर पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली माहिती. राज्यभरात पोलीस भरती प्रक्रिया सुरू झाली असून बुलढाणा पोलीस दलात 133 पदांकरिता 10,228 उमेदवारांनी अर्ज दाखल केला आहे. त्यापैकी आज 500 उमेदवारांना मैदानी चाचणीकरिता बोलवण्यात आले होते. मात्र त्यापैकी 328 उमेदवार शारीरिक चाचणीकरिता हजर झाले होते. या 328 उमेदवारांपैकी 70 उमेदवार अपात्र झाले असून आणि 2 उमेदवार कागदपत्री पडताळणीमध्ये गैरहजर झाल्याने 262 उमेदवार पात्र झाले आहेत. तसेच इतर जिल्ह्यातून येणाऱ्या उमेदवारांकरिता बुलढाणा जिल्हा पोलीस दलाने स्थानिक अजिंक्य वैभव मंगल कार्यालयात राहण्याची, चहा नाश्त्याची सोय केली गेली आहे, अशी माहिती उपविभागीय पोलीस अधिकारी सुधीर पाटील यांनी आज पत्रकार परिषदेत बोलताना दिली आहे.
आज 19/6/2024 रोजी आमचं बुलढाणा पोलीस कवायत मैदान मुख्यालय येथे 500 उमेदवार आम्ही शारीरिक चाचणीसाठी बोलवले होते. त्यापैकी 328 हजर झाले होते, 70 अपात्र झाले. तर 262 64 लोकांची आम्ही तपासणी केली, त्यात परत 2 उमेदवार कागदपत्रामध्ये अपात्र राहिले. एकूण 262 लोकांची आम्ही आज माननीय पोलीस अधीक्षक साहेब, म्हणजे दोघं अपर पोलीस अधीक्षक बुलढाणा आणि खामगाव आणि पाचही DYSP आणि PI लोक असं सर्वांनी मिळून आम्ही त्यांची 100 मीटर धावणे, 1600 मीटर धावणे आणि गोळाफेक अशा त्यांच्या चाचण्या घेण्यात आल्या. आता त्याच्यात भरतीमध्ये कुठलाही अनुचित प्रकार घडला नाही आणि जे उमेदवार आलेले आहेत त्यांच्यासाठी आम्ही राहण्यासाठी अजिंक्य वैभव मंगल कार्यालय येथे राहण्याची व्यवस्था केली आहे. तसेच त्यांना आम्ही बिस्किट, केळी, पाण्याची व्यवस्था केली आहे. त्यांच्यासाठी कार्डियाक ॲम्ब्युलन्स ठेवलेली आहे, फर्स्ट एड बॉक्स ठेवलेले आहेत. आम्ही त्यांच्या सुविधांकडे आमचे पोलीस अधीक्षक साहेब हे कटाक्षाने लक्ष ठेवून आहेत. आता आम्ही उद्यापासून त्यांच्या अजून काहीतरी आम्हाला काय अजून करता येईल ते आम्ही परत त्यांच्यासाठी करणार आहेत. आम्ही गाड्या ठेवलेल्या आहेत त्यांना आणि तुमच्यामार्फत आम्ही पोलीस अधीक्षक साहेबांच्या वतीने आवाहन करतो की तुम्ही याची प्रसिद्धी द्यावी की बाहेर जे जे उमेदवार आलेले आहेत त्यांनी अजिंक्य वैभव मंगल कार्यालय येथे त्यांची राहण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे आणि त्यांच्यासाठी आम्ही ज्या ज्या सुविधा पुरवता येतील जास्तीत जास्त आमच्या पोलीस अधीक्षक साहेबांचा कटाक्षाने याच्याकडे लक्ष आहे. आम्ही त्यांना पूर्णपणे सुविधा देत आहोत आणि ही भरती जी आहे अतिशय पारदर्शकपणे चाललेली आहे. आज कुठलाही अनुचित प्रकार घडलेला नाही, व्यवस्थित चालले.